Class tenth maths part one म्हणजेच आपला algebra चा सब्जेक्ट, त्याला तुम्हाला कशा प्रकारे राहिलेल्यामध्ये प्रिपेअर करायचं आहे त्याचा मित्रांनो कंप्लीट रोडमॅप आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवट नक्कीच पाहायचा आहे. चला तर मित्रांनो थोडाही टाइम वेस्ट न करता डायरेक्टली आपण व्हिडिओला सुरुवात. मुलांनो आपल्या मॅथ्स पार्ट वनच्या सब्जेक्टमध्ये टोटल सिक्स चॅप्टर्स आहेत, बरोबर. तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो वेळेअभावी किंवा मित्रांनो काही मुलांना हार्ड जात असेल तर मित्रांनो काही मुलं काही चॅप्टर स्किप करण्याचा विचार करत असेल किंवा काही चॅप्टरवरती जास्त फोकस काहीवरती कमी फोकस, तर तुम्हाला मी सांगतो मोस्ट इम्पॉर्टंट चॅप्टर्स कोणते आहेत. फर्स्ट नंबरचा चॅप्टर, सेकंड नंबर चॅप्टर आणि मित्रांनो सिक्स नंबरचा चॅप्टर. मित्रांनो हे तीन चॅप्टर्स मोस्ट इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला यावरती जास्त फोकस करायचं आहे. आणि जर तुम्हाला इझी वाटत असेल, तुमचा सिलेबस जर कंप्लीट असेल तर मित्रांनो तुम्ही ऑल चॅप्टर्स तुम्हाला मित्रांनो परफेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो एखादा चॅप्टर परफेक्ट करायचं आहे म्हणजे नक्की काय करायचं आहे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला मी चॅप्टर परफेक्ट करण्याच्या स्टेप सांगू देतो. सुरुवातीला तुम्हाला काय करायचं आहे, तो चॅप्टर पाहायचा आहे, त्यामध्ये तुमचे कोणता टॉपिक लर्न करायचा राहिला आहे ते पहिल्यांदा पाहायचं आहे. जर एखादा टॉपिक लर्न करायचा राहिला असेल तर त्याला काय करायचं, युट्यूबवरती सर्च करायचं आहे, त्याचा व्हिडिओ पाहायचा आहे, तो टॉपिकची कन्सेप्ट पहिल्यांदा क्लिअर करायची. Then त्यानंतर मित्रांनो त्या चॅप्टरमधील प्रत्येक टाईपचा एक एक क्वेश्चन सॉल्व्ह करायचा आहे. मित्रांनो तुमच्याकडे कमी वेळ असल्यामुळे तुम्हाला मित्रांनो ह्या दोन स्टेपने मित्रांनो तो चॅप्टर परफेक्ट करायचा. ज्यावेळी तुमचा चॅप्टर परफेक्ट होईल त्यानंतर तुम्हाला जायचं मित्रांनो आपल्या क्वेश्चन सॉल्विंगकडे. क्वेश्चन सॉल्विंगसाठी तुम्हाला मित्रांनो लास्ट इयरचा बोर्डचा क्वेश्चन पेपर दाखवतो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो वरती जो मित्रांनो एमसीक्यू दिलेले आहेत ते एमसीक्यू टॅकल करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ऑल चॅप्टरच्या मित्रांनो प्रॉब्लेम सेटमधील मित्रांनो एमसीक्यू तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत, ते परफेक्ट करायचे आहेत. जे खाली मित्रांनो वन मार्कचे क्वेश्चन दिसत आहे त्यावर तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला मित्रांनो ट्वेंटी वन सेटमधून सर्व एम वन मार्कचे क्वेश्चन तुम्हाला परफेक्ट करायचे आहेत. मित्रांनो ऑब्जेक्टिव्हचे क्वेश्चन आहे त्यामध्ये तुम्हाला ऑप्शन नसतो, त्यामुळे मित्रांनो तुम्हाला नक्कीच याची तयारी करावी लागणार आहे. आता जाऊयात आपल्या मित्रांनो next question number two A आणि मित्रांनो क्वेश्चन नंबर थ्री ए कडे. तुम्हाला सांगतो मित्रांनो यामध्ये तुम्हाला ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन विचारले जातात. त्यासाठी तुम्हाला मी सांगतो आपल्या मित्रांनो टेक्स्टबुकमधील सॉलिड एक्झाम्पल्स प्लस मित्रांनो प्रॅक्टिस सेट आणि मित्रांनो प्रॉब्लेम सेटमधील सर्व ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. लक्षात घ्या मित्रांनो, आता तुम्हाला मी सांगतो क्वेश्चन नंबर टू बी आणि मित्रांनो क्वेश्चन नंबर थ्री बी साठी. ह्या क्वेश्चनसाठी मित्रांनो तुम्हाला मी एक इम्पॉर्टंट क्वेश्चनची पीडीएफ अवेलेबल करून दिलेली आहे टेलिग्राम चॅनलवरती. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, इम्पॉर्टंट क्वेश्चनची पीडीएफ डाउनलोड करा आणि मित्रांनो ते क्वेश्चन सॉल्व्ह करा. तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे सर्व जे क्वेश्चन मी तुम्हाला आतापर्यंत सांगितले त्यामध्ये तुम्ही नक्कीच चांगले मार्क्स स्कोर करू शकता. आतापर्यंत व्हिडिओमध्ये ज्या तुम्हाला मी स्टेप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करून जवळ समजा तुमचा चाळीस पैकी एकोणतीस मार्क्सचा मित्रांनो पेपर कव्हर झालेला असेल. राहतो मित्रांनो बाकीचे इलेव्हन मार्क्सचा पेपर, त्यासाठी तुम्हाला मी सांगतो क्वेश्चन नंबर फोर आणि मित्रांनो क्वेश्चन नंबर फाईव्ह तुम्हाला प्रिपेअर करावा लागणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला मित्रांनो हॉट्स क्वेश्चन विचारले जातात. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो ज्यावेळी तुमचा ह्या एकोणतीस मार्क्सच्या क्वेश्चनचं प्रिपरेशन होईल त्यानंतर मित्रांनो तुम्हाला जायचं आहे राहिलेल्या इलेव्हन मार्क्सच्या क्वेश्चन्सकडे कडे, कारण मित्रांनो हे हार्ड क्वेश्चन्स आहेत यावरतीच डिपेंडेंट असतात मित्रांनो आपल्या टेक्स्टबुकवरतीच, तर परंतु मित्रांनो काही टेक्स्टबुकच्या बाहेरचे सुद्धा विचारले जातात, ते कशा प्रकारे टॅकल करायचे त्याचा मित्रांनो एक सेपरेट मित्रांनो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अवेलेबल करून दिला आहे, त्याची मित्रांनो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ पहा. मित्रांनो तुम्हाला मी सांगतो तुम्ही इझिली मित्रांनो मॅथ्स पार्ट वनच्या पेपरमध्ये चाळीस पैकी चाळीस मार्क्स स्कोर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.